बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ रेखा राव लिखित कथा वाट परतीची. इडी अमीननं एशियनना युगांडा सोडून जाण्याची दिलेली मुदत संपत आली होती. आता केवळ एक महिना राहिला होता. डॉक्टर मनोहर निंबाळकरांना कुठं जावं हा मोठा गहन प्रश्न पडला होता. साहजिकच होतं ते. 40 वर्षांपूर्वी ते व त्यांची नववधू पत्नी शैला एक ट्रंक आणि वळकटीसह 3 दिवसांचा समुद्रावरील खडतर प्रवास करून नोकरीच्या निमित्ताने कंपाल्यात आली. ती आज तागायत तिथेच राहिली. पूर्वीचं ब्रिटिश सरकार जाऊन आफ्रिकन सरकार आलं तर युगांडालाच त्यांनी आपली मातृभूमी मानली. भारतीय नागरिकत्व सोडून इथलं नागरिकत्व घेतलं. इथं त्यांचा डॉक्टरी व्यवसाय फोपावला, त्यांचा संसार फुलला, जीवन बहरलं. यश, कीर्ती, पैसा, प्रतिष्ठा, सुखी जीवन सारं सारं लाभलं त्यांना. हाडाची काढ करून, रक्ताचं पाणी करून हा डोलारा उभा केला. प्रासादासारखं भव्य आलिशान घर बांधलं. सुसज्ज 3 मजली दवाखाना घेतला. बागायती शेती पिकवली. आजूबाजूच्या लहान गावात दवाखाने उघडले. या मातीत त्यांची मुळं खोलवर रुजली. त्या सगळ्यावर पाणी सोडून एकदम दूर निघून जायचं, छे छे, कदापि शक्य नाही. पण करणार काय? जिथं जीवाची शाश्वती नाही तिथं या नश्वर संपत्तीचं काय? अखेर माणूस स्वार्थी खरा, त्याला आपल्या जीवाची पर्वा अधिक. आत्तापर्यंत लाखो एशियन नेसत्या वस्त्रानिशी आपला जीव मुठीत धरून मिळेल त्या देशात जात होते, तिथला आसरा घेत होते. धरणी मातेच्या प्रेमानं इथं राहावं तर अमीनच्या सैनिकाच्या गोळ्यांना कधी बळी पडावं लागेल याची शाश्वती नव्हती. 24 तास बंदुका घेऊन फिरणारे अमीनचे धिप्पाड सैनिक पाहून निंबाळकरांच्या छातीत गोळा उठायचा. कधी काय करतील सांगता येत नव्हतं. गेले कित्येक दिवस ते दवाखान्याकडे फिरकले सुद्धा नव्हते. एखाद्या चोरासारखे दबा धरून घरात बसून राहिले होते. डोळ्यांदेखत होणारा विध्वंस पाहत होते असहाय्यपणे. काय करावं समजत नव्हतं. बुद्धीच कुंठित झाली होती. विचार करून करून डोकं भनभनत होतं. मन शिनून शिनून जात होतं.
अनेक वर्षे इंडियाला न गेल्याने आपतेष्टांचा संबंधही तुटल्यासारखा झाला होता. वर्षानुवर्षे महालात राहणाऱ्या डॉक्टर मनोहरांना कुणाच्या घरात छोट्याशा जागेत अडगळीसारखं राहणं पसंत नव्हतं. आलिया भोगासी असा विचार करून त्यांनी शैलाचा सल्ला घेतला. ती म्हणाली, भारतात कुणाच्या दारात जाऊन आसरा मागण्यापेक्षा स्वतःच्या मुलांकडे जाऊ. आपले नितीन आणि समीर आहेत की. प्रथम लंडनला समीरकडे जाऊ, काही दिवस तिकडे राहू. नाही आवडलं तर नितीनकडे कॅनडाला जाऊ. नितीन डॉक्टर असल्याने त्याच्या कामात तुम्हालाही थोडाफार हातभार लावता येईल. तुमचा वेळही चांगला जाईल तिथे. मला वाटतं कॅनडालाच जावं. नितीनची पत्नी अमेरिकन असली तरी सालस आहे, सुस्वभावी आहे, आपल्याविषयी चांगली आहे. गोरी असून भारतीय नारीचे गुण आहेत तिच्यात. हो ना, मागे इथे राहिल्यावेळी नाही का पाहिलं, अमेरिकन असून साडी नेसायची, आपलं जेवण चवीनं जेवायची, डॅडी मम्मी म्हणत सबंध दिवस आपल्या भोवती रुंजी घालायची. हे काय ते कसं करायचं, याला काय म्हणतात म्हणून स्वयंपाकघरातून विचारायची, लिहून घ्यायची. इकडच्या 6 महिन्यांच्या वास्तव्यात अगदी आपलंसं करून टाकलं पोरीनं. इतकंच नाही तर मोडकं तोडकं आपली भाषाही बोलू लागली. नाहीतर आपल्या समीरची गीता आपल्या देशाची आपल्या जातीची म्हणून पुण्याची मुलगी पाहून विचारून केली तर काय दिवे लावले. साधी भोळी म्हणवणारी इथे येता शिंग फुटली तिला. समीरची नोकरी सोडवून दूर घेऊन गेली त्याला. आई बापापासून तोडलं, तोही बायकोच्या मुठीतला निघाला. तिचं ऐकून घरदार गाव नोकरी सोडून लंडनला गेला. झाल्या गोष्टीला इलाज नाही. आपल्याला एक दिवस असं निर्वासितासारखं मुलांच्या दारात जावं लागेल याची कल्पना तरी होती का? हो, ते खरंच. एका दृष्टीनं समीर गेला ते बरंच झालं, नाहीतर आपल्यासारखं मुलांच्या दारात जावं लागेल याची कल्पना तरी होती का? तुला कोणी सांगितलं? त्याचं ना कधी पत्र ना कधी फोन. जगात आई बाप आहेत हे विसरलाय तो. पैशावरचा हक्क मात्र आठवणीनं वसूल करून घेतला. संतापाने डॉक्टर म्हणाले, त्यानं पत्र लिहिलं नाही तरी काय झालं? तिकडून येणाऱ्या लोकांकडून त्याचा समाचार मला मिळत असतो. गेल्या वर्षी जाऊन आलेले पटेल म्हणत होते, लंडनला त्यांच्या मुलाच्या जवळपास कुठेतरी राहतो म्हणून. दोघंही नोकरी करतात. आता नंदूला एक धाकटी बहीणही झाली आहे म्हणे. हे कोण चांगलं चाललंय, देवाची कृपा.
बोलता बोलता शैलाचा गळा दाटून आला. डोळे डबडबले. तिनं संतप्त मनावर बांध घातला. डॉक्टर मनोहरांना समीरचा विषय काढलेला आवडत नाही हे तिला माहीत होतं. तरी ती पुढे म्हणाली, कॅनडाला जाताना वाटेवर लंडनला उतरून समीरला भेटायचं का? कशाला? एवढी काळजावर सुरी फिरवून गेला ते कमी झालं? काय करणार? शेवटी आईचं हृदय, अंतकरणातली प्रेमाची ओल सुकेल कशी? तुम्हा पुरुषांना नाही समजणार. त्याचा ना ठाव ठिकाणा. पटेल ही कंपाला सोडून गेले. तिथे कुठे शोधणार समीरला? आधी इथून सुखरूप बाहेर पडू, मग पुढे कॅनडाला गेल्यावर बघू. सार मागं टाकून जाताना मनोहरांचा पाय निघत नव्हता. पायात जणू मनामनाच्या बेड्या पडल्या होत्या. डोळे वाहत नव्हते, परंतु त्यांची बेचैनी, अस्वस्थता, चिंता कृतीकृतीतून दिसत होती. डोळ्यांतून सांडत होती. चेहऱ्यावरच्या रेषे रेषेतून प्रगट होत होती. एवढा बुद्धिमान कणखर डॉक्टर एकदम दीन दुबळा कफल्लक होऊन गेला होता. शैला काळजावर दगड ठेवून निमूटपणे सोशित होती. आल्या दिवसाला सामोरं जाण्यासाठी मनाची तयारी करीत होती. परतीची वाट कशी होती माहीत नव्हतं. मार्ग मोठा बिकट होता. अनेक अडथळे अडचणी होत्या. त्याला तोंड देत देत पुढं जाणं क्रमप्राप्त होतं. अखेर दोन छोट्या कपड्यांच्या बॅगासह डॉक्टर मनोहर व शैला नितीनच्या दारात येऊन ठेपली. तिथं कधी पोचणार, कुठलं विमान मिळणार हे माहीत नसल्यानं त्यांना आधी कळवायला वेळ मिळाला नव्हता. लोकांच्या झुंबडीच्या झुंबडी देशाबाहेर पडत असल्यामुळं अधिक विमान सोडूनही तिकीट मिळत नव्हतं. लांब लचक वेटिंग लिस्टवर कधी नंबर लागेल सांगता येत नव्हतं. त्यातून रस्त्या रस्त्यावर अमीनच्या सैनिकांची कडक तपासणी, प्रश्नांचा भडीमार, लुटालूट, छळवाद या सर्व दिव्यांतून बाहेर पडून सुरक्षितपणे मुलांकडे पोचल्यावर फार मोठ्या संकटातून बचावल्यासारखं वाटलं. वाटलं असं अचानक आपल्या दारात पाहून त्यांचा आनंद, उत्साह दुथडी भरून वाहेल. ते आपल्या अडचणी समजून माफ करतील, आनंदानं आपलं स्वागत करतील. पण कुठचं काय, दोघांना असं अचानक दारात पाहून त्यांचे चेहरे काळे ठिक्कर पडले. आटून गेल्या झऱ्यासारखे लीजच्या कपाळाच्या आठ्या पडल्या. ती बोलायलाही तयार नाही. रागाने तरातरा आत निघून गेली. नितीन म्हणाला, डॅड, तुम्हाला एवढं कसं कळलं नाही की इथे येण्यापूर्वी आमची संमती घ्यायला हवी, आमचा विचार लक्षात घ्यायला हवा म्हणून एखादा फोन तरी करून विचारावं.
अरे, आम्ही कोणत्या दिव्यातून आलो ते आमचे आम्हालाच माहीत. गेले 15 दिवस तिथेच ठाण मांडून राहिलो, तहान भूक विसरून. तेव्हा कुठे आज विमानात जागा मिळाली. तुला कळवायला आमची पत्रे देशाबाहेर जात नाहीत. टेलिफोनची कनेक्शन तोडून टाकली आहेत. आमच्या मालमत्तेवर, पैशावर, घरादारावर सील आणलंय अमीन सरकारनं. हातात पैसा नाही, अंगावर एक दागिना नाही. उघड्या डोळ्यां देखत त्याचे सैनिक घरातल्या वस्तू दागिने लुटून नेतात. रागाने मुद्दाम तोडून फोडून टाकतात. पण जीवाच्या भीतीनं न बोलता सारं सहन करावं लागतं. आम्ही इथंपर्यंत सुरक्षित आलो ही देवाची कृपाच म्हणायची. शैला अगदी थकून उत्साहानं म्हणाली. आता पुढे काय ठरवलंय? तो एकदम कोरडेपणाने म्हणाला. म्हणजे? अरे आम्हाला तिथून जवळजवळ हाकलून दिलंय. डोक्यावर छप्पर नाही. तू मोठा मुलगा म्हणून तुझ्या आश्रयाला आलोय. दुसरीकडे कुठे जाणार? वृद्ध कंठानं कसंबसं शैला म्हणाली. डार्लिंग, तू आजच इथल्या ओल्ड होमची चौकशी करून ये, मग तिथे नेऊन टाक त्यांना. रागाने आतून लीज म्हणाली. ते ऐकून शैलाच्या अंगाचा नुसता तीळ पापड झाला. वाटलं ही माणसं आहेत की जनावरं? दया, माया, प्रेम, माणुसकी साऱ्या भावनाच लोप पावल्यात. पोटच्या पोरालाच काही वाटत नाही, तिथं हिच्याकडून काय अपेक्षा करणार? बोलून चालून ती परकी मुलगी, वेगळ्या देशातील वेगळ्या संस्कृतीत वाढलेली, पण युगांडात आल्यावेळी मम्मी मम्मी करून भोवती नाचणारी. हा तुझा दागिना किती छान आहे, मला इंडियन दागिने, चांदीची भांडी फार आवडतात, I love India and Indian peoples म्हणून गोड गोड मधासारखी बोलणारी, तिखट मसाल्याचे पदार्थ चवीने मिटक्या मारीत खाणारी, कपाळावर कुंकू लावून साडी नेसून सासू सासऱ्यांचा पाय धरणारी, पेट्या पेट्या भरून सासूकडून भांडी, वस्तू, दागिने वगैरे हक्काने घेऊन जाणारी. नितीनला ते आवडतं, मला हे आवडतं म्हणून फोन करून मागवून घेणारी लीज हीच का? शैलाच्या डोळ्यांवर विश्वास बसेना, कानाला तिचं तिखट बोलणं ऐकवेना. धक्काच इतका जबरदस्त व अनपेक्षित होता की ती मनस्वी थरकली. माणसाची पैसा आणि प्रतिष्ठा गेल्यावर मुलांपुढे किंमत राहत नाही याचा नव्यानं अनुभव आला तिला. ती नखशिखांत हादरली, परंतु दुसरा इलाजच नव्हता.
दुसरी काही व्यवस्था होईपर्यंत मुकाट्यानं राहणं भाग होतं. डॉक्टर मनोहर तर एकदम हताशच झाले. त्यांच्या तोंडून अवाक्षरही फुटेना. भोवतालच्या काळ्या कुट्ट अंधारात नितीन हाच एक प्रकाशाचा किरण होता. त्यानंही पाठ फिरवली. हा धक्का त्यांना सहनच होईना. आत्महत्येशिवाय दुसरा विचार सुचेना त्यांना. नितीन व लीज दोघं घराबाहेर पडलेली दिसताच हळूच त्याने नितीनच्या औषधाचं कपाट उघडलं. वेगवेगळी औषधं चाचपून हवं ते औषध मिळताच उघडून ते घेणार इतक्यात शैला तिथं आली. ते एकदम चपापले. त्यांचा हात थरथरायला लागला. ते घामाघूम झाले. त्यांचा पवित्रा बघून शैलानं तत्काळ ओळखलं की हे काहीतरी वेगळंच दिसतंय. झटकन पुढे होऊन तिनं त्यांच्या हातातील बाटली काढून फेकून दिली. तावा तावाने म्हणाली, असं भ्याड होऊन जीवनाचा शेवट करायला निघालात? काय भूषण आहे त्यात? आजपर्यंत तुम्ही ताट मानेनं जगलात. अनेक रोटरी, लायन्स, थिओसॉफिकल अशा मोठ्या संस्थात समारंभात भाषणं दिलीत. स्वतःच्या कष्टाचा, जिद्दीचा किस्सा सुनावलात. लोकांना अडचणींना न घाबरता सतत प्रयत्न करण्याचा, आशा न सोडण्याचा सल्ला दिलात. अनेक संस्थांना पैशाची व सेवेची मदत करून प्रगतीपथाकडे नेण्याचा मार्ग दाखविलात. अशा अशा माणसानं स्वतःवर प्रसंग येताच, अडचण येताच भ्याडासारखं जीवनाचा अंत करायचा नाही डॉक्टर, नाही. तुमच्यासारख्या बुद्धिमान माणसाला शोभत नाही हे. 40 वर्षांपूर्वी आफ्रिकेच्या भूमीवर उतरताना तुम्ही निर्वासितासारखे आला होतात. मग आता एवढं दुःख का? शरीरातली ताकद पूर्वी इतकी नसली तरी मनाची ताकद अजून शाबूत आहे ना? तुमचं डॉक्टरी शिक्षण तुमच्यापाशीच आहे, ते कोणी हिरावून घेतलं नाही ना? मग घाबरायचं कशाला? त्या ज्ञानाचा चांगल्यासाठी उपयोग करा, अंत करण्यासाठी नाही. मी अमीनच्या सैनिकाची नजर चुकून 4 सोन्याच्या बांगड्या लपवून आणल्यात. त्या विकून भारताचं तिकीट काढू. तिथल्या कुठल्या तरी वृद्धाश्रमात राहू. तिथे राहून आपल्याला होईल तेवढी सेवा करू. इथं इथं भिकाऱ्यासारखं एक क्षणभरही राहायला नको, नको. पत्नीच्या सडेतोड आणि निश्चयी बोलण्यानं डॉक्टरांचे डोळे खाडकन उघडले. निराशेच्या भरात आपल्या पत्नीला एकटं टाकून हा आत्महत्येचा मार्ग निवडला याचं खूप दुःख झालं त्यांना. पश्चाताप वाटला. त्याचवेळी पत्नीचं अमाप धैर्य, निग्रह आणि जिद्द पाहून ते स्तंभित झाले. एरवी इतकी भावनाशील वाटणारी आपली पत्नी इतकी निग्रही, निश्चयी आणि अचल आहे हे पाहून गहिवरून आलं त्यांना. ते म्हणाले, शैला, मला माफ कर, माफ कर, मी चुकलो, खरंच मी चुकलो. सगळेच मार्ग बंद झाले असं दिसल्यावर मी हा मार्ग निवडला.
आणि त्यावेळी मला विसरलात. ऐनवेळी मी आले नसते तर? इतकी वर्ष आपण एकमेकांना सोबत केली, सुख दुःख वाटली. अशा प्रसंगी मला एकटं टाकून दूर निघाला होता. तत्पूर्वी मला तरी द्यायचं होतं. दोघे एकदमच मोकळे झालो असतो ना. डोळ्यांत पाणी आणून ती म्हणाली, आता पुन्हा असं करणार नाही. तिचा हात हातात धरून ते म्हणाले, मला वचन द्या तसं. हे माझं वचनच समज, तुला सोडून जाणार नाही मी. तिचा घामेजलेला तळवा दाबत ते म्हणाले, चला आपण बाहेर जाऊ, इंडियन हाय कमिशनमध्ये जाऊ, जाऊन चौकशी करू, ह्या बांगड्या विकून तिकीट आणू. नितीनकडे काही मदत मागण्याची गरज नाही. 4-5 दिवसात सारी व्यवस्था झाली. कुणी आफ्रिकेचा ओळखीचा माणूस निघाला. तो पूर्वी डॉक्टरांचा पेशंट होता. त्यानं खूपच मदत केली. डॉक्टर मनोहर व शैला भारताला जायला निघाली. नितीन लीजनं कोणतीच प्रतिक्रिया दाखवली नाही. सदा निरोपसुद्धा दिला नाही. यांना त्याचं काहीच वाटलं नाही. त्याने हृदयावर पाषाण ठेवला होता. साऱ्या भावनाच गोठून गेल्या होत्या. दोघं मुंबईला उतरली. कुणा नातेवाईकाकडे न जाता एका लहानशा हॉटेलात उतरली. एक दोन सामाजिक संस्था चौकशी केली. मुंबईपासून बऱ्याच मैल दूर असल्या एका छोट्या खेडेगावात नुकताच वृद्धाश्रम काढल्याचं त्यांना कळलं. त्यांचा पत्ता घेऊन ती दोघं सरळ त्या गावात आली. तेथील चालकाला भेटून आपली सत्य परिस्थिती सांगितली त्यांनी. त्यांनी अलीकडे सुरू केलेल्या आरोग्य केंद्रात डॉक्टरांनी विनामूल्य काम करण्याची तयारी दाखवली. तर शैलानं त्यांच्या इतर सामाजिक कार्यात हातभार लावण्याचं कबूल केलं. तेथील चालकांना व वृद्धांना अशी माणसं मिळाली म्हणून फार आनंद झाला. त्यांनी सहानुभूतीनं दोघा पती पत्नीचं स्वागत केलं. ते म्हणाले, तुम्ही इतक्या लांब सुखरूप आलात, अमीनच्या जाचातून सुटलात, तुमच्या सेवेचं पुण्य आता आम्हाला लाभेल. त्यांनी प्रेमानं आलिंगन दिलं. डॉक्टर मनोहरांची रुग्णाची सेवा सुरू केली. त्यात ते तन्मय झाले. शैलानं खेडूत अडाणी स्त्रियांना शिकवण, आरोग्याची काळजी, कुटुंब नियोजन, साक्षरतेचा प्रसार अशी कामं हाती घेतली. दोघं पुन्हा नव्या जोमाने उभी राहिली. निराशेचे ढग पांगले होते. आयुष्याची संध्याकाळ प्रसन्नपणे हसत होती.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.